नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. मित्रांनो, आज आम्ही जाणार आहे मुंबईला. म्हणजे आज आहे सोमवार आणि कालच जाणार होतो रविवारी, पण तिकीट अवेलेबल नव्हत्या म्हणून आम्ही कॅन्सल केला. आणि काल काढलेली मेलिनने काढलेली वेटिंग तिकीटवर काढलेली आणि ती काल दहा वाजता कद कन्फर्म झाली. तर आज आहे आपला मांडवीने जाणार आहे, मांडवी एक्सप्रेसने प्रवास करणार आहे. तर आपली आजी आली आपल्याला सोडायला, त्या ती काय म्हणते ते बघायचे.
आता आता तुम्ही चाललास, तरवा बिरवा लावून झाला, आता आता सगळा चांगला झाला.
हां
आता तो मुंबईला कामासाठी चाललो आहे, तर तुम्हाला आता फोटो दाखवत आहे.
हां.
ह्या का
तर आज संध्याकाळी माझी नाईट आहे.
हा हा
गाडी पोचेल का नाही पोचेल मला माहिती नाही, कारण कारण पावसाळ्यात कोकण का नाही, म्हणजे कोकणच्या रेल्वेचं काय सांगता येत नाही की पोचेल का नाही टायमावर, म्हणून जरा प्रॉब्लेम वाटतोय. तर आता जाऊया आपण, निघूया आपल्या गावाला, बाय बाय करूया.
हो,
आणि जावंसं तर वाटत नाही, पण जो नाईलाजाने जावं लागतंय.
जायलाच पाहिजे, जायलाच पाहिजे.
तुम्ही माझ्या भावना समजू शकता. तर मिलिंद, तू कधी येणार आहेस?
चल येतो मी येतो चार दिवसात.
भेट मग आल्यानंतर.
नक्कीच तू ये काहीतरी.
होय होय, चल चल, जाताव
चल बाय.
हा जाता पोरग्याक सांभाळा.
जाताव. हां चल सोईंद्रव, चल सोईंद्रव, जाताव.
हा हा पोरग्याक सांभाळा. हा शिकवला तर आमका काय कळता.
चला.
हा बरं येऊ.
आजी कुठे गेल्या? पणजी आजी चल.
आजी ती बघ, ती बघ घरात. हो हा चल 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 चल, जा जा.
नाम्या आलाय आपल्याला सोडायला. नाम्या
हा हा काळजी कर नको, येते.
हो ये ये,
सोनू हा जा,
हा
चल चल.
हा चल चल चल.
हो दादानू, चला
चला
दादा आठवण फिरवली आता.
दादानू काय गेले? हा चला.
चला. तर आता आलोय आपल्या पावनादेवीच्या मंदिरात पाया पडासाठी. फटकन पाया पडूया.
तर आता आपण आलोय कणकवलीला आणि कणकवलीमध्ये पूर्ण रेल्वे स्टेशन चेंज झालंय आणि पहिलं जे जे होतं पहिलं सगळं चेंज होऊन एकदम भारी झालंय. असं वाटतं कुठेतरी एअरपोर्टवरच आलोय, कारण जेव्हा मी गावी आलो तेव्हा नांदगावला उतरलेलो, त्यामुळे इथे उतरू शकलो नाही कारण क्रॉसिंग लागलेली म्हणून तेव्हा. आणि आपली गाडी मांडवी एक्सप्रेस एक तास लेट आहे. वा परू, हे परू, परी माझ्याकडे नाही बघत, नाही बघत माझ्याकडे. रेल्वे स्टेशनला आपलं पूर्ण काम चालू आहे आणि मस्त आहे. शिवाजी महाराजांचं चित्र काढलेलं आहे आणि अजून ओपनिंग नाही केली, खाली पाऊस पडू नये म्हणून त्यांनी झाकलेलं आहे पूर्ण प्लॅस्टिकने. तर मित्रांनो, आपल्या फॅमिलीचे सदस्य हे आपल्याकडे इथे भेटलेत कणकवलीमध्ये आणि ते पण चाललेत मुंबईला. नाव काय तुमचं?
माझं अनघा कुलकर्णी.
काय?
अनघा कुलकर्णी. आम्ही डोंबिवलीचे.
ओके. माझी आत्या पण होती डोंबिवलीला.
पण हा, त्या कुठल्या तरी त्या एका ह्याच्यात आहेत का त्या?
हा, ह्याच्यामध्ये डान्स बिन्स हे
नाही, आणि स कुठला तरी मंडळ आहे, ग्रुप आहे
ग्रुप आहे त्यांचा, ग्रुप आहे
हा ग्रुप
त्यांचा ना.
त्यांचा.
त्या
आहे काहीतरी.
हा.
आत्यापणा पण मी ओळखते, पण मी एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं त्यांना की कुठल्या तरी त्या मंडळ आहेत.
हा व्हिडिओ मध्ये होत्या अनिकेतच्या.
हा हा, कुठल्या पूर्वी त्या काय काय वेगवेगळ्या रेसिपीज दाखवायच्या ना.
हा ना फेमस आहे ती फिश बनवायला डोंबिवलीला.
हा, त्या कुठे राहतात मग?
ममता हॉस्पिटलच्या कुठे बॅक साईडला, M I D C colony.
बर बर बर, M I D सीच्या.
हा
Okay okay okay. आम्ही जोशी स्कूलच्या इकडे राहतो.
हा तुमचं नाव?
मंगलवाग. मी ठाण्याला राहते.
मंगलवाग, घोडबंदर रोड.
हो.
आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते मी व्हिडिओ नक्की बनवेन.
हा, शिवडा फक्त लक्षात ठेवा, परमार्थ साधनालय असा मठ आहे, कारण स्वामींचा मठ पण वेगळा आहे, पण इथे आमच्या इथे स्वामींच्या पादुका आहेत परंपरेने, म्हणजे स्वामींच्याच पादुका दिलेल्या आहेत.
ओके ठीक आहे. हां
आणि कैवल्याश्रम स्वामी महाराजांनी हा मठ बांधलाय. मग त्याच्यानंतर ते सगळं कार्य आतापर्यंत दादा महाराज करायचे, म्हणजे जे आमचेच माझे सद्गुरू. मी चोपन्न वर्ष येते मठात आणि आता सगळं अं, बाळभाई आहेत ते सगळं.
ओके
हो.
नाडकर्णी त्यांचा पुतण्या असं.
ओके.
आणि शंभर वर्ष होऊन गेली आहेत मठाला.
अरे वा, <laughs>
मठाला. हो, तुम्ही ना नक्की जा, हिला हिला तर घेऊन नक्की जा खरंच.
म्हणजे तुम्ही खरंच ना हा.
म्हणजे बघा.
मला खरंच हे माहिती नव्हतं. जर जर अगोदर जर माहिती असतं तर मी नक्की केलं असतं.
नाही, तुमचं ते रा म्हणजे मी तेव्हा बघायचं की ते रासमांचं हरकुळ आणि इकडे मुसलमानांचं हरकुळ असं.
हा बरोबर.
तर तिकडनं पुढे आम्ही भिक्षेला जातो जानेवारी महिन्यात ना, तेव्हा इकडे सगळीकडे जातो, त्यामुळे आम्हाला माहिती. तर मी म्हटलं चला कणकवलीचं आता हे हरकुळ म्हटलं एकदा तरी शिवडावला जात आहेत का बघूया.
हो
आमच्या इथे पण एक आमच्याच यातली मुंबईतनी इथेच स्थायिक झाली आहे आता, ती काजू पीठ वगैरे असं करते आणि ह्या ह्यांची तर नोकरीच आहे.
बरोबर.
पण त्यामुळे म्हटलं किती छान तो म्हणजे की गावातली मुलं गावात राहावी, त्यांनी शेती करावी, हे हे चांगलं आहे.
हो नक्की नक्की.
आणि तुम्ही पण तिकडेच आहे, त्यामुळे तुम्ही तिकडेच स्थायिक झालात ना, ठाण्यात आहात, तुमचं जे घर आहे तिकडेच.
<laughs> हो हो
दोघं पण हवेत ना, एक मुंबईत एक ठाण्यात.
नाही बरोबर आहे, हो चांगलं आहे, छान.
नक्की नक्की करूया.
हा.
तुझं नाव काय?
माझं तनया कुलकर्णी.
काय करते तू?
अ, मी सी ए करते, ग्रॅज्युएशन झालंय.
अरे वा, Chartered accountant.
हो.
<laughs> माझं टॅक्सचं बघा.
हो हो, चालेल.
<laughs>
लक्षात ठेवा, आता नावं तुम्हाला सांगितली आहेत.
हो नक्की नक्की. तर जिची आपण प्रतीक्षा करत होतो ती आपली मांडवी एक्सप्रेस आलेली आहे. ये बाई ये लवकर, सोड घरी.
तुम्ही बोलायला आताच सोड लगेच.
लगेच सोड तरी चालेल. हा आहे तो माल डबा आहे आणि हा चाललाय आता डबा आलाय तो जनरल आहे. हो जनरल गर्दी असते. मित्रांनो एक आहे आपला यस्त्री आहे आणि एक त्या साईडला आहे. म्हणजे असं वेगवेगळे सीट दिलेत आम्हाला, काय कळत नाही काय केलं या लोकांनी. एक डबा ह्या साईडला, एक डबा त्या साईडला. आणि आता आपण जाऊया आतमध्ये. सामान तर आतमध्ये ठेवलंय. आणि ह्या काकी ते रडतायत. आणि निघालो आता आपल्या परतीच्या प्रवासाला. काय जावं लागणार यार, कणकवली आपली. बाय बाय कणकवली, येतो परत गणपतीला.
सोनालीची या साईडला तिकीट कन्फर्म झाली. त्याला दरवेळी माझ्या बाबतीत का असं होतं काय मला काय कळत नाही. मित्रांनो, ही आपली आर एस सी एक कन्फर्म झालेली, ही एस थ्री मध्ये, आणि या साईडला सोनालीची कन्फर्म झाली तिकीट. कुठे गेली? या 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 परी एकटीच खेळते, मजा येते तिला. आणि तिला प्रवास करण्याचा कंटाळा नाही परीला आमच्या. कुठे पण झाला लगेच निघते नाचत नाचत. ये परू. तर आता वाजलेत बारा वीस आणि आता आले स्टेशन, रेल्वे स्टेशन वैभववाडी. तर अजून मला ना खूप दाखवायचं होतं आणि खूप दाखवण्यासारखं पण आहे कोकणातलं. जिथे अजून कोण पोहोचलं नाही तिकडे पोहोचायचं होतं, आणि पण टाइम कमी पडला आपल्याला, कारण आपण सगळे शेतीच्या कामामध्ये व्यस्त होतो. तर परत एकदा आपण ट्राय करूया दाखवण्याचा. आणि सगळे मित्र ते पण बिझी होते, दाखवायचं तुम्हाला आहेच मला, पण ते बघू आता कधी योग येतो परत. तर मित्रांनो, पूर्ण गाडी रिकामी आहे. बुक करताना किंवा तात्काळ काढताना का फुल दाखवतात काय कळत नाही मला तर. आणि मस्त व्ह्यू दिसतोय पाटणा आपल्याला, मजा येते. जायचं नाही मला, जायला लागतंय त्याचा मला हे. वडापाव कसा? पस्तीस रुपये दोन वडेपाव. वा, तीस रुपयाचा वडापाव पस्तीस रुपयाला झाला.
तर मित्रांनो आता जेवायला बसलोय आणि आईने दिले अंडा आणि चपाती
भाजी.
भाजी आणि मी घेतले वडापाव.
मजिरी मसाला आहे.
हो समजलं, वजरी मसाला तिने आईने दिले पार्सल पनीर वजरी. आणि आता जेवतो आम्ही आणि हे काका पण जेवतात. जेवायला या. वजरी. आणि या काकांनी आपल्याला आपली गावठी भाकरी दिली आणि अळूवडी दिली आणि कूट दिला या.
काय प्रॉब्लेम आला तर आळूवडी. हा.
तर आता आलाय स्टेशन वेरवली आणि पाऊस इथे नाहीये. काय तो पाऊस तर आहे तिकडे सिंधुदुर्गातच आहे, इथे कमी प्रमाणात आहे, म्हणजे नाहीसच आहे इथे जास्त करून. नाही तर आमच्या इथून सकाळपासून चालूच होता. आणि त्या साईडला लोकांच्या भात शेती झालेल्या दिसतात, काही ठिकाणी नाही आहेत. गाडी थांबली क्रॉसिंगला. मॅडमने घेतली लस्सी आणि लस्सी पिते, जेवण झाले. काका तुम्हाला गाव आवडतो का? तुम्हाला गाव आवडतं का मुंबई आवडते? हा गावचेच आहेत. मग आता मुंबईला जाताय ते डॉक्टर. मग शेतकरी आहात तुम्ही? किती वेळ शेतक शेती करता? एकदाच? दोनदा नाही, एकदाच होते ना? काय काय पिकवता? फक्त भात, नंतर काय नाही. <laughs> पाणी नाही ना व्यवस्थित? बंद केला. तर मित्रांनो रत्नागिरीमध्ये आलो आणि थोडा पावसाचं वातावरण परत तयार झालंय आणि आता स्टेशन आलंय ते रत्नागिरी आलंय. आणि हे काका बसलेत पटरीमध्ये, का बसलेत ते माहिती नाही, छत्री घेऊन बसलेत.
परी झोपलेली आल्यापासना, आता उठली आहे बराच वेळानंतर. परू, ए परू, कुठे चालली तू? हा मामा झोपली? परी, परू काय इकडे बघ, परू इथे बघ. अरे बापरे, कुठे चालली तू? आणि स्टेशन आले कोणतं रे? आरवली रोड. हा आरवलीला, आरवली आला, आरवली. चिपळूण आला, चिपळूण. परी, परी, ए परू, परू.
आता वाजले चार तेरा आणि आपण आलो चिपळूणला आणि निघालो होतो चिपळूणवरून. आणि ही जी गाडी समोर उभी आहे ना ती दिवा आहे, अजून ती लेट झाली आहे. तर कधी पोहोचेल ती काय माहिती, नांदगाव किंवा कणकवली या टायमाला मला वाटतं सात आठ वाजतील हिला पोहोचेपर्यंत. खरं नाही काय काय आले काकडीवाले आणि काकडी एकदम मस्त आहेत, वीस रुपयाला एक.
लागले नाही त्या मांडवाच्या काढते काढा फोटो. हे बघा भाऊ काढले.
हा हा राहू दे, काय नाही.
हे बघा एकदम कवले काकडे. याच्यात मसाला काढून देऊ टाकू.
आणि सोनालीने घेतली काकडी, मला दे.
नाही नाही बाय.
तर मित्रांनो तुम्ही समोर जे बघताय ना, पाऊस खूप आहे तिकडे आणि काही जणांच्या शेती बुडाली आहे, एवढा पाऊस आहे. आता जो गेला, जो स्टेशन गेला, तो वीर गेला. आणि तिकडे जो समोर बघताय ना, बघा दाखवतो, सगळ्या शेत्या बुडाल्या आहेत पाण्यामध्ये, पूर्ण पाणी भरलेलं आहे त्यांच्या वाफ्यामध्ये.
तर आता बऱ्याच टायमानंतर आपला पनवेल आलाय आणि पब्लिक उतरली आहे, गर्दी आहे स्टेशनला. आणि का बसले ते मला पण नाही माहिती. लोकल वाटतं, लोकलचा काही प्रॉब्लेम आहे वाटतं, त्यामुळे ही पब्लिक बसली आहे, वाट बघतात गाडीची. आणि आपण पोहोचलोय पनवेलमध्ये. तर सोनालीचे आत्या आणि काका घ्यायला आलेत आपल्याला.
नाही नाही कशाला.
चला काकी, हो काकी, काकी चला.
बाय बाय आजीला विचारलं म्हणा.
तर मित्रांनो, ठाणा स्टेशनला उतरलं आणि टाइम टू टाइम गाडी आली. पहिले दाखवत होती अर्धा तास लेट आहे, पण नंतर तिने कव्हर केला. एक नंबर गाडी मांडवी एक्सप्रेस. वाटलं नाही असा प्रवास केलाय म्हणून. चला आता जाऊया घरी. तर मित्रांनो, ठाणा स्टेशनला सोनालीची आत्या आणि भाऊजी आलेले घ्यायला आणि ते आल्यामुळे जरा सोयीस्कर पडलं, नाही तर बॅग वगैरे भरपूर होतं, सामान होतं. त्यांनी रिक्षा विक्षा बघायला मदत केल्या, आणि नाहीतर मग ते नसते आले तर आम्हाला जरा कठीण गेलं असतं आमच्या छोट्या परीला न्यायला घरी. तर मित्रांनो, मेन म्हणजे गाडी अर्धा तास लेट होती, नंतर तिने कव्हर केलं. असं टायमावर आलो घरी आणि सुखरूप आलो. आणि आजचा ब्लॉग इथंच संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care. आनंद राहा, सुखी राहा. गणपती बाप्पा. नाही, छोटी दमली आमची, उद्या करेल ती. एकदा परत विचारतो, गणपती बाप्पा. नाही नाही,
बाय बाय कर, बाय बाय.
बाय बाय. टाटा कर परत, टाटा कर. ब्लँकीज दे, ब्लँकीज दे सगळ्यांना. अरे वा, <laughs> बाय बाय.